पाच आणि सात दिवसांचे गणपती आपापल्या गावी परतले आणि आता सगळ्यांना वेध लागले ते अकरा दिवसांच्या गणपती विसर्जनाचे. सिनेनाट्यसृष्टीतल्या अनेक कलाकारांच्या घरच्या गणपतीचं विसर्जन झालेलं असलं तरी अभिनेता jaywant wadkar यांच्या घरी मात्र अकरा दिवसांचा गणपती बाप्पा आहे. या गणेशोत्सवाचा खरा आनंद लुटला जातो तो त्यांच्या चाळीतल्या घरी. तर बाला कोली लोकांचे सणाला जाऊया आणि बाप्पाचा जल्लोष करूया.
घरगुती गणपतीपासून सार्वजनिक गणेशोत्सवापर्यंतचं स्वरूप हळूहळू बदलत गेलं. चाळीतला गणपती हा आता फ्लॅटमध्ये आणला जाऊ लागला. पण आपली अनेक वर्षांची परंपरा जपत अभिनेते jaywant wadkar मात्र आपला गणपती हा चाळीतल्या घरातच आणतात आणि त्यानिमित्तानं त्यांच्या घरातले सारे लोक एकत्र जमतात आणि चाळीतल्या गणेशोत्सवाची खरीखुरी मजा लुटतात. आपण बोलूया jaywant wadkar यांच्याशी, कसा असतो त्यांचा चाळीतला गणेशोत्सव.
धमाल म्हणजे एवढी धमाल असते की शब्द नाहीत माझ्याकडे. पण मला असं वाटतं की पूर्वी माझे वडील, माझे काका असताना जी धमाल आहे ती आम्ही आता होत नाही तेवढी. कारण त्यावेळी आमचा टिपिकल कोळी लोकांचा बँड, तर बँड आता कमी झाले आहेत. नाही तर पूर्वी आमच्याकडे थ्रूआउट तो बँड असायचा. अजूनही आम्ही त्या साड्या वगैरे एकाच कलरच्या, आम्ही टिपिकल कोळी लोक करतात तसं अजूनही करतो आम्ही. पण त्या बँडची मजा आहे ती गेली. जो जो बँड टिपिकल आहे त्याची मजा गेली. आणि माझे वडील वगैरे एवढं मनोभावे हे सगळं करायचे. आणि माझ्या चौपाटीत आमच्याकडे जितके नोकर असायचे काम करणारे, आम्ही मासेमारी धंदा करत असल्यामुळे ते सगळे इकडे एक जा जागत ठेवायचं म्हणून इथे एक पत्त्याचा गेम बसायचा, तिकडे त्या रूममध्ये, त्या रूममध्ये, या वरांड्यामध्ये सुद्धा इथे एवढी गर्दी असायची इथे, अरे बापरे. आणि मग लोक सकाळी उठून जायची. आमच्या गणपती विसर्जनाच्या वेळी गणपती बरोबर आहे ना, खाली अक्षरशः पी फिश तळलेलं सगळं असं खाली गणपतीच्या त्या गाडीमध्ये असायचं. आणि तिकडे गेल्यानंतर वाटेत कुठेही आमच्यामध्ये कोळी लोकांमध्ये ड्रिंक करणं आलंच, ते ओघाने आलं, तो एक आमची प्रथा आहे असं आम्हाला वाटतं. तर ती आम्ही वाटेत कुठेही नाही, गिरगाव अगदी ऑपेरा हाऊस क्रॉस करेपर्यंत नाही, जर वाळूत गेला एकदा गणपती वाळू म्हणजे क्रॉस करून आपण त्या बाजूला गेलो की लगेच इथून खालून सगळ्या त्या दारूचं निघणार, दारू पिणार सगळे तिथपर्यंत जाईपर्यंत एवढी धमाल, एवढी धमाल करायचे. नंतर गणपतीचे पाय वाळूला लागले की झालं, मग आता काय ना आता, कारण की ती पुढची मजा असते सगळी त्यांची, सगळे नाचणं म्हणजे लिटरली बँडवाले इतकेच अगदी शिस्तप्रिय आणि असे व्यवस्थित वाजायचे. आणि तिथून लांगी म्हणतो आम्ही, लांगीत म्हणजे किनाऱ्यात, आम्ही आम्हाला त्या लांगी म्हणतो, कारण आमचं जे झोपडं असतं तिथून लांगी म्हणतो आम्ही. त्या लांगीत जाईपर्यंत बँडवाला लिटरली, आणि घरगुती होते बिचारे फलटणचे, फलटण रोडवरचे, आणि ते लिटरली बँड वाजवताना तिकडे ज्यावेळी आरती म्हणायची त्यावेळी इतकं इतकं त्यांचा तोल जायचा, इतकं बेभाव होऊन म्हणजे आनंदानेच सगळ्या गोष्टी असायच्या.
मी कोळी लोकांचं जे हे असतं की स्त्रिया ज्या नटतात त्या छान दिसतात त्या, अगदी त्यांचं जे पेहराव असतो तिथपासनं दागिने वगैरे जे असतं.
हो.
त्यामुळे आता मी इथेही बघते आहे तुमच्या आईच्या आणि <laughs> इतर ज्या आहेत त्यांच्या गळ्यात की ते जे दागिने आहेत ते पारंपरिक. त्यामुळे त्याविषयी सांगाल की ती जी विसर्जनाची किंवा आगमनाची जी मिरवणूक असते ती भन्नाट असेल.
हो, अगदी अगदी. म्हणजे एवढा आनंद उत्सव असतो की गणपती ज्यावेळी येतो त्यावेळी बरोबर ती अ, येणार वहिनी माझी ही येते. पूर्वी माझी आई जायची, वडील यायचे त्यावेळी आई आणि काकी वगैरे, आणि लिटरली म्हणजे ओवाळणं आणि इतकं असं मला अजूनही असं भारावून जातो मी नेहमी त्यावेळी अक्षरशः. आणि गणपती तिथून आम्ही डोक्यावर आणतो, त्यामुळे तो त्याचा बहार असतो तो गणपतीचा. पण हे ज्यावेळी आणि त्याचं असं ओवाळून पायावर पाणी टाकणं आणि इकडे घास सोडणं, इकडे घास सोडणं, या सगळ्या प्रथा मी त्यांना विचारला, त्याला एक कारण आहे, कारण का त्याची नजर अमुक तमुक या गोष्टी त्याच्या अनुषंगाने येतात. आणि तसंच विसर्जनाला पण एवढी धमाल असते, एवढी धमाल असते की विचाराची सोय नाही.
एक जसं मी सुरुवातीला म्हटलं की चाळीतला गणपती आता फ्लॅटमध्ये विसावला, म्हणजे लोक जसं चाळीतनं फ्लॅटमध्ये गेले गणपती तिथे गेले, पण तुमची परंपरा तुम्ही जपत आहात अजूनही. ती फ्लॅटमध्ये कधी गणपती न्यावा लागला तर न्याल का?
हो. अ, नाही, मला इथेच आवडेल. पण अ, आता हल्ली माझ्याकडे अ, म्हणजे गेल्या वर्षीपासून अ, विद्या माझ्या मुलासाठी काहीतरी बोलली होती, तर अ, तिने म्हणजे माघी गणपती, म्हणजे मी माझी आ- ताई आहे अ, भाईंदरला, तर तिच्याकडे तो माघी गणपती सुद्धा असतो. तर तिथे ती बोलली होती की माझं तन्मय जर एम बी ए वगैरे व्यवस्थित झाला तर मी अ, तुला आणीन म्हणून. ते एक वर्षासाठी गेल्या वर्षी आणला होता. तर ते आता काय मुलं सगळी दोन्ही, स्वामिनी माझी मुलगी आणि सगळेच लोक म्हणाले नाही आणूया. तर आता आम्ही तीन वर्ष, तर माघी गणपती माझ्याकडे येतो. हा, त्यामुळे ती मजा तिकडे एक वेगळी मजा आहे म- माघी गणपतीची. दीड दिवस असतो तो, त्यामुळे ती इच्छा मी पुरी करतो. मी
खवय्ये आहात, आम्ही जेव्हा तुम्हाला भेटतो अनेक पार्ट्यांमधनं तेव्हा खवय्येगिरी दिसते. त्यामुळे गणपतीच्या वेळेला तुम्ही किती तुटून पडता सगळ्या नैवेद्यावर आणि जेवणावर?
अप्रतिम. म्हणजे मी खरं सांगू का, मी अ, माझी हिला मी एवढा त्रास देतो. आम्ही सगळीकडे म्हणजे मी तर एवढे आता हे सगळ्यांकडे जातो, म्हणजे म्हणजे एकतर सगळे बोलवतात आणि मला आवडतं जायला. मी पहिल्या दिवशी सुद्धा बारा पंधरा लोकांकडे जातो, दुसऱ्या दिवशी आ- सात आठ, तिसऱ्या दिवशी असं जवळजवळ मी पस्तीस चाळीस गणपतींकडे जातो आपल्या लोकांकडे. म्हणजे त्यात सगळे आले, सुरेश वाडकर आलं, उमेश यादव, सगळे आपल्या आपल्या लोक सगळ्यांकडे जातो मी गणपतीला आणि मला आवडतं. अ, जेवणाची काय चवच वेगळी होते असं माझं मत आहे. एरवी सुद्धा आपण ती भाजी करतात, त्याच भाज्या असतात, पण ती जी चव आहे ना ज्या गणपतीच्या दहाही दिवसांमध्ये आहे ती अप्रतिम, म्हणजे काय शब्दच नाहीत. उकडीचे मोदक आणि त्याचा प्रसाद असतो, उकडीचे मोदक असतात. इथे एक भजी बनवली जाते वेगळी आमच्याकडे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी, त्या त्याचा स्वाद तो काय वेगळाच असतो. आणि इतकं सुंदर हिच्या हाताला चव आहे ना, काय मी सांगू, अप्रतिम चव.
गणपती बाप्पा म्हणजे तुमच्याकडे अकरा दिवस इथे येतात, तुमच्या घरी तुम्ही पूजा अर्चा करता, पण जेव्हा ते निघतात, कारण आता खूप कमी दिवस आहेत त्यांच्या निघण्याला, आता विसर्जनाची सुरुवात झाली आहे, पाच दिवसाचे सात दिवसाचे गणपती गेलेले आहेत, त्यामुळे ती जी एक मनात भावना असते ना की अगदी मोठा माणूसही हळवा होतो आणि लहान होऊन जातो, तुमच्या नेमक्या भावना काय असतात त्यावेळेला?
त्यावेळी म्हणजे आम्ही ज्यावेळी इथून निघतो त्यावेळी आधी उत्साहात असतो, पण मी ज्यावेळी तिकडे शेवटची आरती करतो आम्ही, त्यानंतर मात्र सगळे सगळेच एकदम इमोशनल होतात. मी तर म्हणजे मी एकटा घेऊन जातो पाण्यामध्ये आणि मी तर एवढा तिथे त्याला परत विसर्जन करेपर्यंत मी घळाघळा रडत असतो थ्रू आउट.
काय गाऱ्हाणं घातलंय बालगणेशाकडे, काय मागणं मागताय यावर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने?
गणेशोत्सवा निमित्तानं माझ्या घरातल्यांमध्ये गेली दोन तीन वर्ष जाम प्रॉब्लेम झाले होते. काही लोक गेली, माझ्या अगदी लहान, माझ्यापेक्षा वयाने लहान लोक गेली. तर मी गणपतीला ज्यावेळी आणलं त्याच वेळी म्हटलेलं आहे की याच्या पुढे अजून काही विघ्न आणू नकोस.
इकडे आल्यावर आपल्याला चाळीतला गणेशोत्सव आणि खास करून कोळी लोकांकडे साजरा केला केला जाणारा गणेशोत्सव खरं तर अनुभवायला मिळाला असेल. कॅमेरामॅन अमित कीरसह प्रणाली मोरे, saam marathi, mumbai.
आवे तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित.